हवेली तालुक्यातील प्रयागधाम ग्रामपंचायत हद्दीमध्ये जवळपास दहा एकरात लक्ष्मी तरू वृक्षाची लागवड करण्यात येणार असल्याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कृषी विभागाचे संगोपन समन्वयक प्रभाकर जगताप यांनी दिली. लक्ष्मी तरू वृक्ष लागवड व संगोपन करणे हेच आपले जीवन असल्याचे प्रतिपादन आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग टीचर व वृक्ष लागवड संगोपनचे समन्वयक maharashtra राज्याचे प्रभाकर जगताप यांनी केले. maharashtraमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग व शाश्वत विकास फाउंडेशन तर्फे आजपर्यंत लक्ष लक्ष्मी तरूची लागवड झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी बहुउपयोगी प्रकल्प तयार झाला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने विविध गोष्टींचा अभ्यास करून शाश्वत उत्पादन देणारा मार्ग मोकळा झाला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये एका वर्षात पाच लक्ष लक्ष्मी तरुवृक्ष लागवड करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे सिनियर टीचर राजेंद्र राऊत, प्रयागधामचे ट्रस्टचे ट्रस्टी महात्माजी प्रेमानंद व नायगावचे सरपंच विद्याताई यादव यांनी वृक्षारोपण करून शुभेच्छा दिल्या.
मैं आत्म प्रेमानंद, सचिव श्री प्रयागधाम आश्रम हूँ। आज ये प्रकाश जगताप छिंदवाड़ी से आए हैं। यहाँ पर कलेक्टर ने हमें दस एकड़ ज़मीन दी है पेड़ लगाने के लिए। तो इनका एक बहुत बड़ा प्रोजेक्ट भी मैंने देखा है कुछ समय वहाँ जा कर के, मैं बहुत ही प्रभावित हुआ हूँ। और ये बहुत समाज सेवी सेवी हैं, पुरुष हैं, और आज इन्होंने दो सौ पेड़ लगाने का प्रोग्राम बनाया है। और इसके बाद भी इनका जितना भी हमारे पास ज़मीन दस एकड़ कलेक्टर ने दी है, उसमें ये पेड़ लगाएंगे। हम श्री प्रयागधाम आश्रम की तरफ से जगताप जी के आभारी हैं, आभारी रहेंगे। और हमें आशा है कि ये इसी प्रकार का समाज सेवा का कार्य करते रहेंगे। और इतने का।
नमस्ते, जय गुरुदेव. मी राजेंद्र राऊत, आर्ट ऑफ लिव्हिंगचं प्रशिक्षक अ, म्हणून काम करतो. आज अ, प्रयागधाम या ठिकाणी अ, प्रभाकर भैया यांच्या वाढदिवसानिमित्त आज खूप चांगला योग आहे की आपण इथं दोनशे लक्ष्मी तरूची अ, झाडाचं वृक्षारोपण करतो या ठिकाणी. आणि या सुंदर वातावरणामध्ये हे जे महात्मा जे आहेत प्रयागधाम ट्रस्टचे प्रमुख, यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रोग्राम आज संपन्न झाला आहे. आणि अ, शाश्वत विकास फाउंडेशन आणि आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे आपण हे वृक्षारोपणाचं काम हाती हाती घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी विद्या यादव. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचं व्हॉलेंटियर म्हणून काम करते. आज अ, इथं प्रयागधाम ट्रस्ट, कोरेगाव मूळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथे आपले आर्ट ऑफ लिव्हिंग आणि शाश्वत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपले जे अ, प्रभाकर भैया जगताप आहेत यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे आम्ही पाचशे ज- अ, लक्ष्मी तरू अ, व- या वृक्षाची लागवड केलेली आहे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.